नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागात आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता व्हिडिओ शेवट नक्की बघा. तर मित्रांनो, एकीकडं अक्षराने फोडले इराचं चांगलंच थोबाडलं, परंतु दुसरीकडं अधिपतीला समजून आले भुवनेश्वरीचे काळे करतूत. कारण आता अधिपतीला या भुवनेश्वरीवर देखील थोडे थोडे डाऊट जात असतात. त्याच्यामुळं अधिपती या भुवनेश्वरीचा पूर्ण राज समजण्याकरता मात्र विचार करत असतो. कदाचित अधिपतीला असं वाटत असतं की मास्तरीनबाईचे आई व बाबा इथं आले होते आणि ही आई साहेबांनी त्यांची एक गोष्टही नाही ऐकली, जरूर यात काहीतरी वेगळीच गोष्ट आहे, ही गोष्ट मला कदाचित माहिती करावं लागेल. त्याच्यामुळं अधिपतीला असं वाटत असतं की मी कुठंतरी थोडंसं चुकत आहे. पण मित्रांनो, दुसरीकडं आता अक्षराला चांगलाच संताप आलेला असतो, कारण या मूर्ख इराने अक्षरावर अगदी खोटा आड लावलेला असतो. त्याच्यामुळं अक्षराचं कदाचित डोकं सरकलेलं असते आणि अक्षरा त्या गोष्टीचे खरे उत्तर इराला मागत असते. पण ही इरा मात्र त्या गोष्टीला इग्नोर करत असते, कारण या इराला चांगलाच घाम फुटलेला असतो की ताईला या गोष्टीचा सत्य अगदी कसं माहिती पडलेलं असेल. जरूर ताईने या गोष्टीचा खुलासा काढला, परंतु अक्षराला सत्य माहिती पडल्यावरही ही इरा मात्र सांगायला तयार नसते आणि तिथंच अक्षराला अगदी खोटारडी ठरवत असते. पण मित्रांनो, अक्षरा इराचं खोटं ऐकून मात्र इराचं चांगलंच थोबाडं फोडते. परंतु तिथेच मात्र अक्षराच्या आई व बाबाला कदाचित मोठा शॉक बसतो, कारण अक्षरा व इरा या दोघांमध्ये चांगलाच मोठा वाद निर्माण झालेला असतो. त्याच्यामुळे अक्षराचे आई व बाबा मात्र अगदी मोठ्याने आरडाओरडी करत असतात. पण अक्षरा व इरा मात्र काही शांत बसायला तयार नसतात. परंतु दुसरीकडे चारुवाल सर या भुवनेश्वरीची चांगलीच सटक काढायला सुरुवात करतात आणि चारुवाल सर भुवनेश्वरीला बोलत असतात, भुवनेश्वरी तुला किती डाव जिंकायचा आहे ते तू अगदी जिंकून घे, परंतु एकदा जर माझ्या अधिपतीला तुझं सत्य माहिती पडले तर कदाचित तुला अधिपती नाही जरूर मी काढेल या घराबाहेर. परंतु अधिपतीला या भुवनेश्वरीचं सत्य माहिती पडल्यावर अधिपती चारुवाल सरांच्या मनासारखं करेल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.